कचरा संकलन शेडचे टीन चोरीला, पोफाळी पोलिसात गुन्हा दाखल. डोंगरगाव ग्रामपंचायतच्या कचरा संकलन शेडचे 30 टीन चोरीला गेल्याची बाब उघड झाल्याने सरपंच अर्चना संतोष वारकड यांनी 30,000 रुपयाचे टीन चोरी गेल्याची तक्रार पोफाळी पोलीस स्टेशन येथे देऊन अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. डोंगरगाव ग्रामपंचायतने घनकचरा प्रकल्प व्यवस्थापन अंतर्गत कचरा संकुलन शेडची उभारणी करण्यात आली होती. या शेडचे 30 टीन चोरी केल्याची धक्कादायक बाब दिनांक 4 ऑगस्ट रोजी सकाळी उघडकीस आली. सरपंच अर्चना संतोष वारकड, उपसरपंच सय्यद एहसान, सदस्य दिगंबरराव देशमुख, सचिव संजय देशमुख यांनी पोफाळी पोलीस स्टेशन गाठून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या घटनेतील अज्ञात आरोपींचा शोध घेणे पोफाळी पोलिसांना मोठे आव्हान ठरत आहे.